नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. उठा उठा दिवाळी आली, अभ्यंग स्नानाची वेळ झाली. अभ्यंग स्नान, अभ्यंग म्हणजे कोमट तेलानं शरीराची मालिश करणं, त्यानंतर सुवासिक अशा उटण्याचं लेपन करून मग स्नान केलं जातं. दिवाळीमधील अभ्यंग स्नानांना दिवाळीमधील 3 आंघोळी असं देखील म्हणतात. दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान कधी असते आणि ते का करावं याच विषयी आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळीमधील सर्वात महत्त्वाचे 3 दिवस, त्यामध्ये नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा या दिवशी अभ्यंगस्नान केलं जातं. नरक चतुर्दशीला अभ्यंगस्नानाचं विशेष महत्त्व आहे, कारण प्रभू श्रीकृष्णानं नरकासुराचा या दिवशी वध केला होता. या दिवशी अभ्यंगस्नान केल्यानं नरकरूपी पापवासना आणि अहंकार हा नष्ट होतो असं मानलं जातं. अभ्यंगस्नान, आयुर्वेदामध्ये अभ्यंगस्नानाला विशेष महत्त्व आहे. अभ्यंगस्नानामुळे रक्ताभिसरण वाढतं, तसेच स्नायू बळकट होतात, त्वचा तजेलदार होते, त्वचेला मॉइश्चर भेटतं आणि संपूर्ण शरीराला आराम भेटतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थंडीमुळे कोरड्या पडलेल्या आपल्या या त्वचेला पोटभर पाणी मिळतं. अभ्यंगस्नान कधी करावे? अभ्यंगस्नान ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सूर्योदयापूर्वी केलं जातं. तेलाची मालिश केली जाते आणि त्यानंतर उटण्याचं लेपन लावून स्नान केलं जातं. अभ्यंग स्नानासाठी तिळाचं तेल, खोबऱ्याचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरलं जातं आणि तीनही तेलांचे सायंटिफिक असं महत्त्व आहे. तसेच उटण्यामध्ये नागरमोथा, आंबे हळद, चंदन पावडर, मुलतानी माती, मसूर डाळीची पावडर, तसेच वाळा, सुगंधी कचोरा आणि यासोबतच औषधी गुणधर्म असलेले अनेक घटक यांचं मिश्रण वापरलं जातं. थोडक्यात काय, अभ्यंग स्नान म्हणजे सूर्योदयापूर्वी केलेलं स्नान, त्यामुळे आपले आरोग्य सुधारतं, आपला दिवस फ्रेश जातो आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, आपल्या कामाचा वेग देखील वाढतो. त्यामुळे दिवाळीपासनं अभ्यंगस्नानाला केलेली सुरुवात ही वर्षभर ठेवावी आणि वर्षभर अभ्यंगस्नान करावं असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. आणि चांगलंच आहे की शुभ कामाची सुरुवात शुभ दिवसापासून झाल्यानंतर सर्व काही मंगलमय होतं. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Durga Rodge या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.